हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मेघा, माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज आहे आरवचा बर्थडे आणि सकाळी सकाळी आम्ही गेलो होतो केकची ऑर्डर द्यायला, कारण की जर अचानक केक आणायला गेलं तर पाहिजे तसा केक काय मिळत नाही, त्यामुळे मग सकाळी ऑर्डर द्यावी लागते. आणि जसं आम्ही आरवचा बर्थडे करतो 3 वर्ष झालं तसं ह्याच बेकरीमधून केक नेतो, म्हणजे इथे छान केक भेटतात आणि पाहिजे असे बनवून देतात. तर मग 1 किलोचं केक बनवायला ऑर्डर दिली होती 1000 रुपयाचा. आणि आरवला जसा पाहिजे होता तसा पॉवर पेट्रोलचं ते सगळं प्रिंट करून तसाच केक बनवला होता, कारण तो सारखा टीव्हीत तेच बघतो पॉवर पेट्रोल आणि त्याला ते कार्टून खूप आवडतं. मग तो सारखा म्हणत होता मला स्पायडरमॅनचा बनवायचा आहे, स्पायडरमॅनचा पाहिजे केक. पण तो बनवून आणला होता. मग तो बघून आरव खूप खुश झाला. आणि बड्डे दिवशी आता लवकरच उन्हाळ्यात पावसाळा सुरू झाल्यामुळं उलटं वातावरण सुरू आहे, त्यामुळं पाऊस लवकर सुरू झाला आहे. आणि आरवच्या बड्डे दिवशी हे केक आणायला गेले आणि जी लाईट गेली आणि एवढा मोठा पाऊस सुरू झाला होता, तासभर ह्याच्या आरवचे पप्पा तिकडेच अडकून बसले आणि पावसात केक घेऊन येताच आलं नाही. आणि मग लाईट पण गेली होती. मग नंतरला खूप वेळाने लाईट आली 9:30 वाजता रात्री. मग आम्ही पटकन गडबडीमध्ये बड्डे सेलिब्रेट केला लाईट आली की, कारण परत लाईट जाईल ह्याची भीती होती आणि अंधारात बड्डे सेलिब्रेट करण्यात काय मजा. आणि दरवर्षी आरूचा बड्डे छान सेलिब्रेट होतो आणि ह्या वर्षी पावसाने आणि लाईटनी मी सगळा मूड ऑफ केला होता बड्डेचा. आणि अगोदर मी म्हणते बड्डे नको करायला, आपण कुठेतरी बाहेर जाऊया, बड्डे नको करायला, बाहेर जाऊया हॉटेलला वगैरे. पण बरं झालं गेलो नाही, कारण की नियोजन होतं आमचं बाहेर जायचं हॉटेलला, पण ह्या पावसामध्ये लाईट नव्हती आणि एवढा मोठा पाऊस होता की बाहेर जायचं ठरलं जरी असतं आमचं तरी सुद्धा सगळा प्लॅन एकदम हे झाला असता, सगळा प्लॅनच खराब झाला असता. त्यामुळं मग आई बोलल्या नको आपण घरीच करू, कोण नाही येणार. आणि कोण नाही आलं, कारण की पावसामुळे माझ्या घरचे पण कोण नाही आले. मग आम्ही घरच्या घरीच बड्डे सेलिब्रेट केला होता, कोणाला नव्हतं बोलवलं, फक्त शेजारच्या लेडीज बोलवल्या होत्या औक्षण करण्यासाठी. मग पटकन लाईट आली थोड्या वेळात, मग आम्ही 15-20 मिनटातच बड्डे उरकून घेतला. हा आरवचा फ्रेंड आहे, त्याच्या साईडला उभा राहिलेला. आणि कॅमेरा मी सेट केला होता, पण ह्या गडबडीमध्ये कोणाला म्हणायचं की कॅमेरा पकडा म्हणून, आणि सगळं मलाच करायला लागतं. म्हणजे आता घरात करते मीच असल्यामुळं घरातलं सगळं मलाच माहीत असतं आणि त्यामुळं मलाच हे असं काय असलं की मलाच गडबड सगळी करावी लागते. सगळं बघा इकडं तिकडं, सगळ्यांना लेडीज आल्या त्यांना हळदी कुंकू लावा, ह्याला ते द्या, त्याला ते द्या, म्हणजे सगळं तयारी सगळी जी गडबड असते ती माझ्याकडेच असते. त्याच्यामुळं मग ते व्हिडिओ करायचं कधी कधी तर विसरूनच जातं. आणि व्हिडिओला कॅमेरा इथं सेट करून ठेवला होता मी टीव्हीच्या खाली, आणि आरूच्या पप्पांना माहीत नव्हतं की इथं मी कॅमेरा सेट केलेला आहे. आणि ते मध्ये मध्ये इथून पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये तेच <laughs> त्यांचंच शूट झालेलं आहे आणि ते मध्येच उभे राहत होते आणि ते काढत होते फोटो, कारण त्यांच्या मोबाईलमध्ये फोटो छान निघतात. मग मी त्यांना फोटो काढायला सांगितले, पण माझ्या हे लक्षात नाही की त्यांना सांगायचं की तुमच्या पाठीमागं कॅमेरा आहे चालू आणि तुम्ही मध्ये मध्ये उभे राहू नका. आणि ते मध्ये मध्येच उभं राहत होते. पण म्हटलं चला ठीक आहे जाऊ दे, कारण की हा एकच व्हिडिओ होता टाकण्यासारखा. म्हणलं जाऊ दे चला आता यूट्यूब फॅमिली त्यांना काय ओळखतेच, त्यामुळे मग म्हणलं त्यांनाच आता थोडंसं क्रॉप वगैरे करून करून काय काय व्हिडिओ टाकलेत मी, कारण ते खूप बाकीचे व्हिडिओ पण चांगले चांगले आहेत, पण ते मध्येच उभे राहिलेले सगळीकडं. आणि आरव काय शांत बसतच नव्हता बर्थडेचा केक कापेपर्यंत. त्याचं वळवळ वळवळ सुरूच होतं. पहिल्या बर्थडेला खूप रडला होता, दुसऱ्या बर्थडेला जरा शांत बसला होता, मागच्या पण बर्थडेला तो रडलाच होता. आणि आज त्याचं रडला नव्हता तो, आज पण एका जागी शांत बसतच नव्हता. <laughs> त्याचं औक्षण करायला शेजारच्या लेडीज यायच्या आणि तो उठून बाजूला जायचा. आणि त्याला घाई झाली होती केक कापायची आणि गिफ्ट उघडे करून बघायची. त्याचं लय असतं की गिफ्ट काय आणि केक कापायचा. हे बघा तो कसा करतोय. तर चला बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओ पुन्हा भेटू.